माकडे आणि टोपीवाला. एक टोपीवाला टोप्या विकण्यासाठी बाजारात निघाला होता. तो चालून चालून दमला. तो एका आंब्याच्या झाडीखाली बसला. तेथे त्याला झोप लागली. तितक्यात तिथं काही माकडं आली. माकडं गटोड्यातून टोप्या घेऊन झाडावर जाऊन बसली. टोपीवाला उठला आणि बघतो तर काय, गटोड्यात टोप्याच नाहीत. टोपीवाला विचार करायला लागला. त्याला झाडावर माकडं दिसली. त्यांच्या डोक्यावर टोप्या होत्या. टोपीवाल्याने माकडांना भीती दाखवली. माकडांनी पण टोपीवाल्याला भीती दाखवली. टोपीवाला जसे करत होता तसंच माकडं पण तसंच करत होती. टोपीवाल्याने झाडांवर दगड फेकले. माकडांनी झाडावरील कैड्या तोडून टोपीवाल्यावर फेकल्या. टोपीवाल्याने युक्ती केली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढून जमिनीवर जोरात आपटली. माकडांनी पण आपल्या डोक्यावरील टोपी खाली फेकले. टोपीवाल्याला आपल्या टोप्या परत मिळाल्या आणि तो असं करून सर्व टोप्या गोळा करून बाजारात विकण्यासाठी गेला. Please like, subscribe and share to my channel. Thank you for the watching.